सांगितल्याप्रमाणे बघा, आता काळ कसा आलाय, मोबाईलचा काळ आलाय. की मोबाईल एकदा ह्या खिशातलं हे डबकं हातात आलं, किती वेळ बघल माणूस, माणूस म्हणत बरं. आणि तुम्हाला सुद्धा जर दिला घरी कोणी तर तुम्ही किती वेळ बघता ह्याचा काही मेळ नाही. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला किती वेळ वाया जातो ह्याचा बी मेळ लागत. आणि वेळ म्हणजे एक साधन आहे आपल्यासाठी.
इकडे बघ ना, बाहेरच बघत राहतो.
की तुकोबारायाचं प्रमाण आहे आयुष्याच्या साधने आणि सच्चिदानंद पदवी घेणे. म्हणजे हा देह एक साधन आहे आणि त्याला जोडीला आयुष्य एक साधन आहे. जर आयुष्य संपलं तर तो देह ठेवला जातो का घरामध्ये? त्याला घेऊन जावं लागतं लगेच 4-2 तासाच्या आत मसनवाटीला जावं लागतं का? म्हणजे त्याचं आयुष्य संपलं म्हणजे आयुष्य हे साधन आहे, ते साधन त्याच्याकडे संपलं की त्या देहाला किंमत नाही आणि देहाशिवाय बी आयुष्याला किंमत नाही. आणि असा हा नरदेह आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्याचं सोनं करायचा चान्स सगळ्याला आहे. आता सुट्ट्यामध्ये सगळ्यांना मौज मजा मस्ती करावी वाटते, परंतु सुट्ट्या नुसत्या मौज मजा मस्ती करण्यासाठी नाही. आता सर आहेत, महाराज आहेत, आम्ही आहेत, आपला पुरुषोत्तम भैया आहे. आता ह्यांनी सुद्धा 4-4 8-8 वर्षे मृदंग शिकला, महाराजांनी शिकले, आम्ही शैक्षणिक शिक्षण घेतलं तेव्हा शिक्षक झालो. जीवनामध्ये आपल्याला जर काही बनायचं असेल तर आपल्याला कोणताच वेळ वाया घालवता येत नाही. मग ते सुट्ट्याचा असो की आपला शाळा चालू झाल्यावरचा असो, वेळ अतिशय मौल्यवान आहे. जसं आता वाहतं पाणी आहे, वाहतं पाणी पाहिले का? आता ते पाणी जर आपण असं हातात धरलं, आता धरलं म्हणून सापडलं, पण जर धरलं नसलं तर ते सापडलं असतं का? ते निघूनच गेलं, ते थांबते का पाणी? तसा ही जीवनामध्ये भेटलेला जो वेळ आहे हा थांबणारा नाही. आणि या सुट्ट्याचा तर वेळ अतिशय महत्त्वाचा असतो. उगा आपलं काहीतरी इकडं तिकडं बागडण्यात, इकडल्या गावाला जा तिकडल्या गावाला जा, त्याच्यासाठी तुम्हाला पण पुन्हा अजून काही 10-15 दिवस सुट्ट्या इथून भेटणारच आहेत, बरोबर आहे की नाही? परंतु सुट्ट्याचा वेळ इतका सदुपयोगी तुमच्या कामाला येत आहे की खरोखर सर म्हणल्याप्रमाणे तुम्ही एक भाग्यवानच आहे की सगळ्यांना भेटत नाही. लोक नुसते मोबाईल बघण्यात, खेळण्यात, लग्न करण्यात, येऊ करण्यात, तेव करण्यातच लोक हे लेकरं वेळ वाया घालवत आहेत. आणि हा वेळ निघून गेला, शाळा चालू झाली, मग आपण जी काही आपल्याला गोष्टी येत नाही त्या गोष्टी आपण या सुट्ट्यामध्ये आपण शिकून घ्यायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे नवीन गोष्ट शिकायला पाहिजे. कोणती शिकायला पाहिजे? नवीन. शाळा चालू झाल्यावर तर अभ्यास तर आहेच, मग आता इथं नवीन तुम्हाला काय शिकायला भेटणार आहे? तुम्हाला मृदंगाची बोल शिकायला भेटणार आहे. ज्यांना हरिपाठ पाठ झाला नाही त्यांना दररोज एक अभंग पाठ केला तर हरिपाठ तुम्हाला पाठच होऊन जाणार आहे. गीतेवरचे अध्यायावरील काही श्लोक तुम्हाला पाठ होणार आहेत, तुम्हाला भजन शिकायला भेटणार आहे. आणि ही जर तुम्ही आत्मसात केलं, तुमच्या अंगामध्ये जर उतरवलं, तर तुम्हाला सांगतो, आता पुरुषोत्तम भायाला रोजच कुठला तरी फोन आहे, येता का कार्यक्रम, येता का कार्यक्रमाला? तर माझ्यासोबत दोन तीन वेळेस पुरुषोत्तम भाया होता. नंबर 1 मृदंग असे सगळे लोक बघत होते. आलं का लक्षामध्ये? म्हणजे कला, एक तरी कला, तुकडोजी महाराजांचं म्हणणं आहे सर, एक तरी कला आपल्या अंगामध्ये असायला पाहिजे. आता समोर तुमच्या कला शिक्षकच आहे, त्या कलेचं महत्त्व त्यांना इतकं माहीत आहे, तितकं आम्हाला सुद्धा माहीत आहे. त्या कलेमुळं काय होते, आता गायन कला असेल, तुमचे कीर्तनाची असेल, मृदंगाची असेल, तर कलेमुळं एकतर असं होतं. आता एखादं जर तुम्ही चांगलं गाणं, आता एक गाणं ऐकलं बा, काय ते इकडं ये माय तुला रस काहीतरी आलं ते नवीन गाणं. आता नुसतं एवढं जरी गाणं ऐकलं तर असं वाटतं वा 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 वा, वाटतंय की नाही? हं? म्हणजे कला कशी आहे, माणसाला आनंद देणारी आहे. काय आहे? आनंद. आणि दुसरी गोष्ट पुन्हा तुमच्या उपजीविकेचं साधन सुद्धा आज कला आहे. याच्यामुळं ज्याला कला एखादी आली त्याच्या जीवनात आनंदाला तर कमी नाहीच, पण त्याला खायला प्यायला सुद्धा कमी नाही आणि समाजामध्ये मान सन्मान सुद्धा कमी नाही. आणि ती कला तुम्ही या ठिकाणाहून थोडं तरी घेऊन जाणार आहात. महाराज तुम्हाला भरभरून देणार आहेत. महाराजाकडे भरपूर साठा आहे, मृदंग आहे, गायन आहे, कीर्तन आहे, सर्व गुण संपन्न व्यक्तिमत्व म्हणजे आमचे प्रताप महाराज आहेत. आणि पुन्हा त्यांच्या जोडीला आमचे पुरुषोत्तम महाराजच आहे, मधात येतात जातात, गौतम महाराज आहेत, अजून सीताराम बाबा येतात, आहे की नाही? पुन्हा आपले चैतन्य बाबा इथंच आहेत. तुम्हाला हे सगळीकडून तुम्हाला काही कमी पडणार नाही. तुम्ही फक्त घेत राहा आणि ती घेतलेली शिदोरी मात्र ती तुम्हाला एक वेळाला पुरणार नाही, तर ते तुम्हाला आयुष्यभर पुरणारी अशी ती शिदोरी आहे. आणि या शिबिरामध्ये तुम्ही ती घेऊन जा. याचं मी 15वा अध्याय ऐकलं स्वतः, खूप सुंदरसं बरं का. हां, याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा बरं.
कृष्ण 15वा 12वा.
पण कृष्णाला बी झाला का पाठ?
हा, कधी सगळ्याला संगत.
त्याचं आडनाव काय कृष्णाचं?
सोळंकी. आता हे का 15वा आणि 12वा अध्याय आम्हाला पाठ नाही, तुम्हाला पाठ झाला म्हणजे तुम्ही आमच्या पुढे गेले. आणि तुम्हाला म्हणजे आम्ही काय ज्ञान सांगावं असं कधी कधी वाटतं.
विशेष करून काहीला मराठी वाचता येत नाही, पण ते पाठ झाले 15वा अध्याय.
ते म्हणजे घोकून आता ते एखादी जशी शाळेतली कविता त्याला असं वाच म्हणलं तर त्याला अक्षर फुटत नाही,
नेहमी घोकंपट्टी करतो. हा. नाही नाही.
चाल.
पण पुस्तक न घेता ते म्हणून टाकतो. ते तसा प्रकार आहे. तसं का होईना पाठ होणं.
पाठ झालं.
हा, आज गीतेचा एक श्लोक पाठ झाला म्हणजे आपल्याला देव त्याच्याजवळ जागा देणार, इतकं आपलं त्याचं महत्व आहे.
पुढं बघा.
आणि तुम्हाला अध्यायचे अध्याय पाठ, आता भविष्यामध्ये 2 अध्याय पाठ झाले ना तुला, आता ह्या वर्षामध्ये अजून 2-3 अध्याय पाठ करायचे, गीता पूर्ण पाठ करून टाकायची.
पहिला चालू केला आता. पहिला चालू केला.
आपल्या देशाचे राष्ट्रपिता कोणाला म्हणतो रे आपण?
राष्ट्रपिता.
राष्ट्रपिता सांगा बरोबर, कोणीतरी हात वर करून. राष्ट्रपिता असं आपण कोणाला म्हणतो, सांग बरं बघा. महात्मा गांधींना. वा. गीतेमध्ये श्लोक किती आहेत? 700. किती आहेत? त्यांनी एकदा मनात ठरवलं की दररोज एक श्लोक मी लिहून काढणार. लिहिला.
1 ते 1.5 वर्ष.
पुन्हा मग ते 700 श्लोक झाले. पुन्हा म्हणले आता या श्लोकाचा मी अर्थ लिहून काढणार. अर्थ लिहून काढला आणि पुन्हा म्हणले मी सगळेच पाठ करणार. आणि ज्याला गीता पाठ म्हणजे त्याला पुन्हा काहीच पाठ करायचं काम नाही. गीतेचं जे तत्वज्ञान आहे ते जगामध्ये पुन्हा त्याचं ते तत्वज्ञान घेऊन सगळे ग्रंथ निर्माण झाले.
21,000 रुपये पहिलं बक्षीस आहे त्याचं. गीता.
ज्यांना गीता पाठ केली त्याला. पहा मग. पुन्हा बक्षीसही ठेवले महाराजांनी. आज तुम्ही ह्या का एवढाच मुलगा एक ते तिकडं आळंदीला, त्यानं ज्ञानेश्वरीच पाठ केली. नाही नाही, परंतु ते त्याला त्याचं वातावरण, त्याचा प्रयत्न, या सगळ्या गोष्टीला ज्ञानेश्वरी 9033 ओव्या आहेत. एवढ्या पाठ करणं म्हणजे सांगायचा उद्देश एकच आहे की तुमचं जे वय आहे, तुम्ही जर करायचं ठरवलं आणि जर केलं तर ते 100% होणार. केल्याने होत आहे रे आधी केल्याची
पाहिजे.
असाध्य ते साध्य करिता साय, कारण अभ्यास तुका.
वा.
तुकोबारायचे शब्द आहेत, ती काय दुसऱ्याचे शब्द नाही. त्याच्यामुळं तुम्ही जर मनात ठरवलं की आता इथून जाताना मी एक दोन अध्याय पाठ करून जाईन, दोन चार रुपावळीची ठेवणी पाठ करून जाईन, हरिपाठ पाठ करून जाईन, मृदंगाची काही 10-5 बोलं पाठ करून जाईन, ते बसवीन, तर तितकं ते होऊनच जाणार. अजून बी तुमच्याकडे 15 दिवसाचा कमीत कमी वेळ आहे. तर आता ह्या बाळाच्या डोळ्यात जरा पाणी येऊ लागलं. पाणी येण्याची काही गरज नाही, सगळे आपलेच बांधव आहेत.
आज झाला.